हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे नागपंचमी, तर तुम्हाला नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी आज पुरणपोळीचा पूर्ण असं स्वयंपाक माझा बनून झालेला आहे. तिथं माझ्या पोळ्या मी करीत आहेत. तर देवासाठी इथं वारवायला नैवेद्य वगैरे काय दाखवत नाही, कानवले करतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय करतात नक्की? तर अशा पद्धतीने कानवले, याला कोणी धिंडसुद्धा म्हणतात. तर माझ्या दोनच पोळ्या करायच्या राहिलेल्या आहे. मग त्यानंतर मग नैवेद्य वगैरे भरायचा आहे, मग वारवायला जायचं आहे. त्या अगोदर देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे. तिथं बघू शकता माझा सर्व स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. तर आता मला रेडी व्हायचं आहे. तर इथं बघू शकता नैवेद्य वगैरे सुप्रियांनी भरून ठेवलेले होते. तर त्यानंतर मग वारुळाचं ताट बनवायचं होतं, देवाला जायचं होतं, तर आधी देवाला नेऊन ठेवायचे, मग त्यानंतर मग मेकअप. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर साधा सिम्पलच मेकअप करणार आहे. तिथे बघू शकता मी अशा पद्धतीने रेडी झालेली आहे, कारण की मेकअप करायला लागले. पिहूनी एक फ्रॉक घातली, त्याच्यावरती मॅचिंग मस्त असा गळ्यातलं घातलं, बांगड्या घातल्या. ते हे बघूनच सिद्धी रडायला लागली, मला ही ड्रेस नाही ते नाही. तिच्या गोंधळातच आम्हाला पूर्ण उशीर झाला. त्यानंतर इथे मी ताट बनवलं, लाह्या, गूळ, तांदूळ वगैरे. तर इथे बघू शकते रडून रडून डोळे सुजवलेले आहे. शेवटी जो घाल म्हणलं त्याच्यावरती मॅचिंग कपडे पण, म्हणजे गळ्यातलं पण आहे, बांगड्या पण आहे. तर इथे आम्ही वारवायला निघालेलो होतो. वारवायला फक्त आम्ही तिघीच होतो, त्यामुळे बायकांना फोन करायला मोबाईल लागत नाही. शूट करायला यांचाच मोबाईल घेतला होता, कारण की माझा मोबाईलचा पूर्ण फेस भरलेला होता, त्यामुळे शूट वगैरे काही करता यायचं नाही. तर माझ्या अगोदर बघू शकता पिहू सिद्धी गेलेली आहे, पिहू गेलेली आहे. त्यानंतर तिथे बघू शकता पिहू माझा व्हिडिओ काढते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर मी गेलो तिघीच होते. त्यानंतर बघू शकता किती बायका गोळा झालेल्या आहे. आज पिहूने पूर्ण असा व्हिडिओ काढलेला आहे. तर बघा कसा काढला व्हिडिओ तिने, नक्की कमेंट करत सांगा. तिला जमला का? पिहू तिला व्हिडिओ काढायला खूप आवडतात वगैरे.
हे पोरदार घे मावल्याच्या याच्यात गोताळ घे सगळ्या पोराला कडे घे पिऊ.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा गावाकडची नागपंचमी वगैरे.
हा.
काय होतंय? काय दुसरे नव्हते आले म्हणून काय?
चल.
लय आजीला चिकटू, लय आजीला का टोचलं काय पायाला?
काय काय तिथं मोबाईल फोन आलता. इकडे पटांगणाला बसावं लागेल.
तिकडून केली का? मी म्हणलं इकडून आल्या का इकडून.
नाही, मग आम्ही त्या इसुकाट्यामुळेच नाही आले.
तरी म्हणलं बाई ती उद्या पाच मिनिटं त्या पोराला बाहेर.
खाली बसू नका, उभ्याने चालू करा. इथून आणलेले आहेत, हा? उभ्यानीच असतो. गावात कोणी बसत नाही का? लय काय काय नका पळू, आता आम्ही इकडे आले बरं. ते तारीला होतं वारू तिथं नाही
ए बारा काय धरला धरला खायला कशी ओढून घेतली हातातून धरला ना खाऊ खायला खाऊ.
सही सही वांग.
दोरते ससे वानग्या.
हम्म? काय सांडू नको बाप्पा येतो.
रे पुरी.
दोघी धरल्या. हम्म.
अगं सगळ्यांना घ्यायचं असतं वाण घ्यायचे.
का?
काय दूरला खायला
म्हणजे आजची फॅशन जुनी झाली नाही.
तुझे बघ कुठं पडली, टकनात पडली खाली.
कोणची ती पेची काय?
आणि किती चार महिन्याच्या आत चारच महिन्याची पोरगा लय बारीक पोरगं.
चारच महिन्यात आहे ना, चारच महिन्यात. होय, सगळेच ओळखत आहेत म्हणलं.
आपण दोघी बहिणी बहिणी नको का मग?
पाळी येणार पिऊ इथून गाडी ते लांबून जा पुढं हो ना.
खेळ ना फुगडी, जा पोरींसंग.
आणि सूर्यका तुम्ही संपर्क
पडू बिडू नका.
ब्लाऊज
रेलू नका, पडू नका.
तुम्हाला येतो त्यांचं येतं
आम्हाला कोणाची
माई गुलाब तिची आई मला
सगळ्यांच्या
हा मला आता काय
सिंगल नाही ना होत, नाही चलत आमच्या इकडं, कशात चलत नाही. आमच्या दोन चार मोटरा बंद आहेत, हाय का नाही हो?
आमचा बोर मोबाईल.
मग काय, मग तरी लोक अहो आम आम्ही आहे ना काय केलं ना, आमचे दोन चार घर पैसे देऊन तयार आहे, पण कोणी रिक्स पैसे आणि मग बाकीच्या हाय सिंगल फेजच्या मोटरा आम्हाला लागा ते याच्यात आहे.
प्रिशा नाव आहे प्रिशा. असं काय म्हणता? मला नाही येत, जाऊ दे म्हातारा.